भारतीय जनता पक्ष हा निवडणुकीतला बकासूर झालाय. बकासूर एवढ्यासाठी म्हणतो की एनकेन प्रकारे हा पक्ष निवडणूक जिंकायसाठी काहीही करू शकतो. आपण पाहताय rajkarankatta, मी प्रशांत देशमुख. स्थानिक स्वराज्य संस्था व नगर परिषदच्या निवडणुका लागल्या आहेत. याच्यामध्ये सरळ सरळ दिसते की भारतीय जनता पक्षाने लीड घेतलेला आहे. याचाच अर्थ जास्तीत जास्त सीटा ह्या भारतीय जनता पक्षाच्याच निवडून येणार. त्यासाठी निवडणुका ह्या जिंकायसाठीच असतात हा एकच मंत्र भारतीय जनता पक्ष यांना पाठ झालेला आहे आणि ते करण्यासाठी ते मित्राला शत्रू बनवू शकतात, शत्रूला मित्र बनवू शकतात, कोणाचाही पक्ष फोडू शकतात, कोणाचंही घर फोडू शकतात. एवढं सगळं नाही झालं तर ई व्ही एम आहेच, ई व्ही एम मध्ये फेरफार करू शकतात. आणि हे सगळं जरी नाही करता आलं तर निवडणूक आयोग हे त्यांच्याकडेच काम करतात. आता ह्या चुकीचं असं काहीच नाही, कारण राजकारण आहे आणि निवडणुका मध्ये उमेदवार उतरायचा हा जिंकण्यासाठी उतरवायचा असतो. हे ध्येय धोरण प्रत्येक पक्षाचं असायला पाहिजे, परंतु ते इतर पक्षाचं कुणाचंही नाही, परंतु भारतीय जनता पक्षाचं हे ध्येय धोरण आहे. ते निवडणुकामध्ये उतरतात ते जिंकण्यासाठी उतरतात. त्यांच्या बऱ्याच मोठमोठ्या मंत्र्यांचे स्टेटमेंट आहे की आम्ही निवडणुकीमध्ये उतर उतरतो ते काही खेळ म्हणून उतरत नाही, तर ते आम्ही जिंकण्यासाठीच उतरवतो. याच्यामध्ये आम्ही कुठलीही स्ट्रॅटजी वापरू शकतो आणि त्या पद्धतीने हा पक्ष स्ट्रॅटजी वापरून निवडणुका जास्तीत जास्त जिंकण्याचा प्रयत्न करतो. आणि ही वस्तुस्थिती आहे. प्रत्येक पक्षाने यांच्याकडून काही नाही काहीतरी शिकलंच पाहिजे. कारण निवडणुका ह्या शो नाही आहे, तर हा जिंकण्यासाठी उतरवलेला एक प्रकारचा डाव आहे आणि याच्या हा डाव जिंकणं हे प्रत्येक पक्षाचं, प्रत्येक उमेदवाराचं हे ध्येय असलं पाहिजे, जे आज भारतीय जनता पक्ष यांनी राबवलेलं आहे. अशाच व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि rajkarankatta या चॅनलला सबस्क्राईब करा.